तर थंडी सुरू झालेली आहे, त्याचबरोबर सर्दी, खोकला, भरपूर व्हायरल्स हे देखील त्याच्या थंडीसोबत आपल्यापर्यंत पोचतात. तर ते सगळं आपल्याला कमी करण्यासाठी आपण इथे घरगुती एक चहाचा मसाला बनवत आहोत. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले हे आधी बघूयात. तर हे जे मी घेतलेलं आहे हे आहे सुंठ, आणि ती सुंठ मी आधी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे, का तर ती मिक्सरला चांगल्या रीतीने बारीक व्हावी म्हणून. इथे मी वेलची घेतलेली आहे, जी हिरवी वेलची आहे, ती एक साधारणतः दोन टेबलस्पून इतकी आहे, अखंड आहे. इथे मी दोनच लवंग वापरलेला आहे. इथे मी जवळजवळ दीड टेबलस्पून इतकं मिरं घेतलेलं आहे, एक टेबलस्पून इतकं दालचिनी घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून इतके काय घेतलेले आहे तर बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वापरू शकता. आणि हा सगळा मसाला झाल्यानंतर एअरटाईट कंटेनर एक घेतलेला आहे, ज्यात आपला मसाला दीर्घकाळापर्यंत चांगला राहू शकतो. तर सगळ्यात पहिला काय करायचं आहे आपल्याला, हा जो खडा मसाला आपण घेतलेला आहे तो सगळ्यात पहिला मंद आचेवर खूप चांगल्या रीतीने आपण भाजून घ्यायचा आहे. तर आपण आता प्रोसेस स्टार्ट करूयात. चला आता आपण पॅनमध्ये काय करूया, सगळा मसाला चांगल्या रीतीने भाजून घेऊयात, म्हणजे जेणेकरून काय होईल, त्याच्यामध्ये जे काही आपल्याला तेलकट हे असतात, म्हणजे प्रत्येक कच्च्या मसाल्यामध्ये एक तेलकट स्वाद असतो किंवा उग्र वास असतो, तो भाजल्यामुळे काय होतो, हलका पडतो आणि त्याचे शरीराला फायदे चांगले होतात. म्हणजे जे ओरिजिनल मूळ जो त्याचा गुणधर्म असतो ना, तो भाजल्यामुळे थोडासा कमी होतो, त्यामुळे शरीरावर होणारे इफेक्ट पण त्याचे बॅलेन्स्ड होतात, म्हणजे फार जास्त उग्र पण होत नाहीत आणि त्याचे परिणाम आपल्या शरीराला चांगले मिळतात. म्हणून कोणती कोणताही खडा मसाला जेव्हा आपण भाजून घेतो ना, तेव्हा डायरेक्ट जे उग्र जे परिणाम आपल्या शरीरावर होतात ना, ते कमी होतात. आणि मेन म्हणजे काय आहे की हे भाजल्यामुळे छान वाटले जातात आणि आपली पूड जी आहे ती खूप चांगली बनते. म्हणूनच आपण कोणताही मसाला बनवताना जे खडा मसाला घेतो ना, तो अशा रीतीने मंद आचेवरती छान पहिल्यांदा परतवून घ्यायचे. जर त्यात काही तेलाचे तेलाचे म्हणा किंवा पाण्याचे जर ओलावा असतो ना, एक पाण्याचा ओलावा असतो, त्यांनी कदाचित आपली पावडर किंवा आपला मसाला हा खराब होऊ शकतो, कारण की आपण एकदा मसाला केला की तो महिन्यान महिने आपण वापरत असतो. तर तो चांगला टिकावा ह्याकरता त्यातला पाण्याचा अंश देखील उडून जावा याकरता आपण प्रत्येक खडा मसाला काय करत असतो तर अशा रीतीने भाजून घेतो आणि त्याची पूड बनवतो, म्हणजे जेणेकरून एअरटाईट कंटेनरमध्ये आपण जेव्हा तो स्टोअर करणार, साठवणार, तेव्हा तो दीर्घकाळापर्यंत साठवला जाऊ शकतो.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण चहा हा नेहमी उठल्या उठल्या घेतोच घेतो, त्यात थंडी अशी सुरू आहे. घशांचे प्रॉब्लेम म्हणा, सर्दीचे प्रॉब्लेम, खोकल्याचे प्रॉब्लेम, हे सगळे प्रॉब्लेम्स आपले दूर व्हावेत याकरता हा मसाला आपण घेत असतो. ह्याच्यामध्ये सुंठ खोकल्यावरती अतिशय गुणकारी असते. आपण ह्याच्यामध्ये मिऱ्याचं प्रमाण देखील ठेवलेलं आहे जास्त, का तर एक घशाला आराम मिळतो, कारण की प्रत्येक व्हायरल जे आहेत ते घशापासून स्टार्ट होतात. आधी घसा पकडतो आणि मग सर्दी खोकला सगळं स्टार्ट होतं. म्हणूनच आधी आपला घसा क्लिअर राहण्यासाठी किंवा घशाला एक प्रकारचा शेक मिळण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मिऱ्याचा वापर करत आहोत. दालचिनीचे गुणधर्म म्हणजे काय की अँटीऑक्सिडंट्स. ह्या अँटीऑक्सिडंट्समुळे आपली त्वचा छान राहते. आपण घेतले आहेत बडीशेप किंवा सोप घेतलेली आहे तर ती पचनासाठी अतिशय गुणकारी असते, कारण की थंडीमध्ये काय होतं, पचन थोडंसं आपलं होत नाही परफेक्ट, तर त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं बडीशेप घातलेलं आहे. वेलचीचे गुणधर्म तर आपल्याला माहितीच आहेत. याच्यानी आपल्याला सगळ्यात मेन म्हणजे सुगंध छान येतो. आणि आपण इतर जे पदार्थ यात खडा मसाला जो वापरलेला आहे तो काय आहे तर उष्ण आहे, त्याचे जे गुणधर्म आहेत ते उष्ण असतात. तर थोडासा एक थंड गुणधर्म असलेला पदार्थ म्हणजे आपला हा आपले हे वेलदोडे. तर वेलदोडा हा बॅलेन्स करतो त्या मसाल्याला, म्हणूनच आपण इथे वेलदोडे घेतलेले आहेत. चला, आपला आता हा मसाला खडा मसाला काय झालेला आहे, चांगल्या रीतीने परतून झालेला आहे. आणि आता हा आपण थंड करायला ठेवूत. पूर्णपणे छान रीतीने थंड झाला की मग आपण काय करायचं, मिक्सरला हे सगळं आपण वाटण याचं करून घ्यायचं आणि ह्याची एक पावडर छान बनवायची. तर आता हे थंड होईपर्यंत आपण वाट बघूयात. केव्हाही काय करायचं, जेव्हा हा असा आपला मसाला पूर्ण भाजून होतो ना तेव्हा आपण गॅस खालून बंद करतो, पण तो बर्नर जो असतो ना हा हा तापलेलाच असतो आणि त्याच्यावर जर आपण हा असा पॅन ठेवला ना की त्याची पुढची जी प्रोसेस आहे ना ती त्या हीटमुळे तशीच चालू राहते, मग ते करपू देखील शकतात. म्हणून काय करायचं, जेव्हा पण आपण गॅस बंद करतो ना तेव्हा पॅन दुसरीकडे खाली ठेवायचा. तर आपण थंड करण्यासाठी हे असं खाली दुसरीकडे पॅन ठेवलेलं आहे आणि ह्यानी काय होईल की थंड होण्याची प्रोसेस खूप लवकर होईल. आपला मसाला जो आहे तो आता भाजून पण पूर्ण थंड झालेला आहे आणि ते आपलं जे काही सुंठ आहे ते आपण आधीच ठेचून घेतलेली होती. आता हे सगळे जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत ना हे असे मिक्सरला पूर्ण पावडर फॉर्ममध्ये आपण काय करूयात तर बारीक करून घेऊयात. सगळ्यात पहिला आपण हा खडा मसाला आधी बारीक करून घेऊयात.
तर इथं बघत आहात आपला जो खडा मसाला आहे ना तो मी असा पूर्ण मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तो आता ह्या कढईमध्ये आपण काढून घेऊयात आणि जी आपली सुंठ आहे ती देखील ह्या मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर <clears throat> जी काही सुंठ होती ना ती पण आपण मिक्सरला पूर्ण पावडर फॉर्ममध्ये बारीक करून घेतलेली आहे. तर हे सगळा मसाला चमच्याने मिक्स करून घ्यायचा. खूप छान सुगंध सुटलेला आहे. जे हा प्रत्येक आणि इतका आणि थोडं थोडंच का करून ठेवायचं, कारण की हे खडे मसाले जेव्हा आपण ताजे ताजे बनवतो ना तर त्याचा सुगंध असतो ना तो खूप ताजा असतो. त्यांनी आपल्या चहाला पण एक खूप चांगली चव येते. जसा जसा आपला मसाला जुना होत जाईल ना तसा त्यातले जे काही आपले खडा मसाल्यांचं जे सुगंध असतो ना तो हळूहळू उडायला चालू होतो. त्यामुळे कितीही मसाला घातला तरी चहा सुगंधित होत नाही. आता हे मिक्स करून घेऊ आणि जे काही आपण एअरटाईट कंटेनर घेतलेला आहे, शक्यतो आपण काचेचं किंवा चिनी मातेचंच भांडं आपण किंवा भरणी वापरायची. त्याच्यामध्ये काय होतं की जे काही म्हणजे परिणाम जे होतात ना मसाल्यांवरती मेटलचे ते होणार नाहीत. आपण प्लॅस्टिक घेतलं तर त्याचा पण त्याच्यावरती इफेक्ट होऊ शकतो. आपण स्टील घेतलं तर कदाचित केमिकल रिॲक्शन्स त्याच्यामध्ये घडू शकतात. त्यामुळे घेताना काचेचं घ्यायचं, जेणेकरून असे रिॲक्शन्स न होता आपली जी काही पावडर आहे ती खूप दिवसांसाठी टिकून राहील चांगली. चला आता हे एअरटाईट कंटेनरमध्ये आपण भरून घेऊयात. दाखव. असा एअरटाईट कंटेनर घेतलेले, काचेची भरणी आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हा मसाला स्टोअर करून तुम्ही फ्रीजला ठेवू शकता किंवा वरती देखील ठेवू शकता. आणि जसा ताजा म्हटलं मी की ताजा मसाला असला की खूप सुगंधित आपला चहा बनतो. तर अशा रीतीने आपला हा मसाला इथे तयार झालेला आहे. तर ही थंडी तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय करा, भरपूर चहा प्या, पण पिताना असा काढायुक्त जर चहा पिला तर आपल्याला थंडीपासून होणारे जे आरोग्यावरती दुष्परिणाम आहेत ना ते थोडेसे कमी होतील. Happy winter.